कर्जत तालुक्यातून वाहणाऱ्या पेज नदीमध्ये कळंबोळीवाडीपासून कवठेवाडीकडे जाणारा सिमेंट पाईप यांच्या सहाय्याने फरशी बनवण्यात आली होती. त्या फरशी पुलाचे काही सिमेंट पाईप वाहून गेलेत. त्यामुळे या दोन्ही वाड्यांचा वहिवाटीचा रस्ता बंद झालाय. या फरशी पुलाच्या जागी नवीन पूल बांधल्यास या दोन्ही वाड्यांमधील आदिवासी लोकांना आपल्या नातेवाईक यांच्याकडे 5 मिनिटात पोहोचता येणार आहे. दरम्यान माजी आमदार सुरेश लाड यांनी त्या ठिकाणी पूल बांधण्यात यावा यासाठी त्यांच्या आमदारकीच्या काळात प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या होत्या. मात्र बांधकाम विभागाकडून त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. बारमाही वाहणाऱ्या पेज नदीवर नसरापूर ग्रामपंचायतमधील कळंबोळी आणि कशेळे ग्रामपंचायतमधील कवठेवाडी या दोन गावांना जोडणारा सिमेंट पाईप मोऱ्या टाकून त्याच्या सहाय्याने फरशी पूल तयार करण्यात आला होता. कळंबोळीवाडीच्या गणेशघाट येथे असलेली फरशी पूल निकामी झाला असून पावसाळ्यात महापुरात फरशी पुलाचे सिमेंट पाईप वाहून गेलेत. त्यामुळे फरशी पुलाचा वापर स्थानिकांना करता येत नाही. त्यात या दोन्ही आदिवासी वाड्या वेगवेगळ्या ग्रामपंचायतमधील असल्याने त्या ठिकाणी दोन्ही वाड्यांच्या मध्ये केवळ नदीपूल असलेला तुटल्याने दोन्ही वाड्यांमधील आदिवासी ग्रामस्थांचे येणे जाणे जवळपास बंद झालंय. या दोन्ही आदिवासी वाडीमधील लोकांना एकमेकांच्या गावी जायचे असल्यास कळंबोळी वाडीपासून अंजप येथे, तेथून नेरळ कशेळे राज्यमार्ग रस्त्याने कवठेवाडी येथे जावे लागते. रस्ता मार्गाने सध्याचे हे अंतर साधारण 8 किलोमीटर येऊन जाऊन 15 किलोमीटर होत असल्याने स्थानिक लोक आर्थिक परिस्थितीमुळे जाण्याचे टाळू लागलेत. आदिवासी वाड्या पुन्हा जोडण्यासाठी शासन तात्पुरत्या स्वरूपात त्या फरशी पुलाची दुरुस्ती करणे गरजेचे आहे. फरशी पुलं वाहून गेल्याने सिमेंट पाईप नव्याने बसवल्यास स्थानिकांची नदी पार करण्याची सोय होऊ शकते. त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला फारसा खर्च देखील येणार नाही आणि पावसाळा वगळता 8 महिने त्या फरशी पुलाचा वापर करता येऊ शकतो, अशी सूचना स्थानिक ग्रामस्थ रामकोंडू नाईक यांनी केली आहे. तर आमच्या आदिवासी लोकांचा रस्ता तयार करण्याला शासनाला वेळ नाही, अशी खंत आदिवासी ग्रामस्थ लक्ष्मण हिलप यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान हा पूल व्हावा यासाठी माजी आमदारांकडून देखील प्रयत्न करण्यात आलेत. कर्जत विधानसभेचे पूर्वीचे आमदार सुरेश लाड यांनी कवठेवाडी आणि कळंबोळीवाडी यांना जोडणारा फरशी पुलाच्या जागी नवीन पूल बांधण्यात यावा यासाठी प्रस्ताव तयार करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाला केले होते. त्यानंतर बांधकाम विभाग यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे आदिवासी लोकांचा रस्ता पूल अभावी बंद झालाय अशी टीका ग्रामस्थ करीत आहेत. बांधकाम विभागाच्या कारभाराबद्दल नाराजी देखील व्यक्त केली जाते.
Like, comment, share and subscribe.